जय शिवराय मित्रांनो, कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आली आहे की सन्मान धन योजना अंतर्गत प्रत्येक वर्षी या कामगारांना मिळणार दहा हजार रुपये. त्यासाठी एक जी आर आला आहे. तर त्या जी आरमध्ये शासन निर्णय काय आहे व कोण पात्र असणार आहे व काय अटी आहे तर त्यामध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहा ना. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. चला तर सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाअंतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना महाराष्ट्र निधीतून सन्मान धन योजना अंतर्गत द्यावयाचे आर्थिक सहाय्यबाबत हा जी आर आला मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी हा जी आर आला आहे. तर याची प्रस्तावना आहे की महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणी कर करिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरामध्ये वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेल्या परंतु साठ वर्ष पूर्ण केलेले नसतील अशा घरेलू कामगारांची वयोमर्यादा विहित केली आहे. परंतु सदस्थितीत शासन निर्णय उद्योग ऊर्जा व कामगार विभाग दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चौदा, दिनांक पाच एक दोन हजार तेवीस व दिनांक पंचवीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राबविण्यात आलेल्या सन्मानधन योजनेच्या धर्तीवर घेऊन कामगाराच्या सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपात सन्मानधन योजना दोन हजार बावीस राबवण्यासाठी प्रतिवर्ष दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण झालेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना सन्मानधन योजना अंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता शासन निर्णय काय आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्ष दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेले पात्र घरेलू कामगार महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेअंतर्गत रुपये दहा हजार रुपये एवढी रक्कम खालील अटीच्या अधीन राहून थेट त्याच्या बँक खात्यात डी बी टीद्वारे जमा करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नंबर एकला आहे, यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतलेला असेल ते सदर योजनेचा लाभ पात्र नसतील. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नंबर दोनला लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालयाने खात्री करून घेण्यात यावी. तर नंबर तीनला आहे, अर्थसहाय्य तातडीने वाटप होणाऱ्या दृष्टिकोनातून कार कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. त्यामध्ये उक्त अधिकाराच्या कलम पंधरा तीन मधील तरतूद सर्व जिल्हा स्तरावरील कार्यालय प्रमुखांना देखील तंतोतंत लागू राहील, त्याचा उल्लेख करावा. तर नंबर चारला आहे, सदर अर्थसहाय्याचे वाटप जलद गतीने होणाऱ्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्याच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुख मार्फत अपर कामगार आयुक्त कामगार व उपआयुक्त सहाय्य कामगार आयुक्त सरकारी कामगार अधिकारी अर्थसहाय्य वाटप करण्यात यावे. तर नंबर पाचला आहे, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी मागणीप्रमाणे मंडळाची निधी हस्तांतरित करावी. तर नंबर सहाला आहे, वरील कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याबाबतचे राज्य व जिल्हा स्तराचे नियंत्रण व समन्वय वि विकास आयुक्त असंघटित कामगार यांनी करावीत. नंबर तीनला आहे, वरील योजनेसाठी आवश्यक आर्थिक तरतूद महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळासाठी लेखाशीर्षक चार लेखाशीर्षक बावीसशे तीस कामगार व स्वयोजना एक कामगार एकशे अकरा कामगाराकरिता सामाजिक सुरक्षता डबल झिरो झिरो एक घरेलू कामगार कल्याण मंडळाला सहाय्य अनुदान कार्यक्रम एकतीस सहाय्य अनुदान वेतनेतर बावीस तीस त्रेपन्न पंचेचाळीस या लेखशीर्षकाखाली प्रतिवर्ष करण्यात येणाऱ्या आर्थिक तरतुदीमधून करण्यात यावी. तर नंबर चारला आहे, तसेच आर्थिक लाभार्थ्याचे वाटपासाठी विशेष मोहीम हाती घेऊन सदरची कार्यवाही पूर्ण करून खर्चाची उपयोजिता प्रमाणपत्रे व तपशील विकास आयुक्त संघटित कामगार कार्यालयाने शासनास दर तीन माही सादर करावी. तर नंबर पाचला आहे, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठच्या कलम बावीस अन्वये प्राप्त झालेल्या अधिनियमानुसार सदर शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, असा हा शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, हा कामगारांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे की त्यांना प्रत्येक वर्षी आता दहा हजार रुपये मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कधी आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती टाकलेली आहे, तर ती पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कामगार मित्रांना शेअर करा, म्हणजे ते पण या योजनेचा लाभ घेतील मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती टाकलेली आहे, तर ती माहिती पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर अशीच नवनवीन माहिती आणत असतो, तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.